काय घडला? तुम्हाला एवढा चिंता काय आहे? काय प्रकार घडला? काल ठाण्यामध्ये भगव्या सप्ताहाचा समारोप होता आणि राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये शेकडो शिवसैनिकांची उपस्थितीत भगवा सप्ताह हा जल्लोषात पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं ठाण्यात येताना जागोजाग स्वागत झालं, ठाण्यात स्वागत झालं. व्यासपीठावरती आपण पाहिलं असेल किंवा सभागृहात पाहिलं असेल, भरगच्च सभागृह होतं आणि माननीय उद्धवजींनी ठाणेकरांना मार्गदर्शन केलं. भगवा सप्ताह ज्या पद्धतीनं साजरा व्हायला हवा महाराष्ट्रात उद्धवजींच्या संकल्पनेनुसार, त्यानुसार तो ठाण्यात साजरा झाला. बोला पुढे.
ऍक्शनला रिॲक्शन होती.
नाही नाही, पण काय झालं काय मला सांगा ना. तुम्ही तुम्ही जे म्हणताय ना,
मनसे मनसे कार्यकर्त्यांनी बांगड्या फेकल्या.
बघा ते कार्यकर्ते तुम्ही जे काय म्हणता असा एक प्रकार झाल्याचं कळलं. आता ते नंतर कळलं म्हणजे काय झालं हे मला माहीत नाही किंवा उद्धवजींना माहीत नसावं. ते कोणाचे कार्यकर्ते होते म्हणता तुम्ही? ते दिल्लीच्या अब्दुल शहा अब्बा अब्दालीचे लोक होते. अब्दुल शहा अहमद शाह अब्दालीनं महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत त्यातली ती एक सुपारी होती. मी कालही स्पष्ट केलेलं आहे, बीडमध्ये मनसे प्रमुखांच्या बाबतीत जो प्रकार झाला असं वृत्तपत्रात आम्ही वाचलं की त्यांच्या गाडीवर कोणीतरी काहीतरी फेकलं, सुपाऱ्या फेकल्या, अन्य काय फेकलं. त्याच्याशी शिवसेना म्हणून पक्षाचा संबंध नाही. स्थानिक लेवलला मराठा आंदोलक अनेक पक्षातले एकत्र आले आणि त्यांनी निषेध व्यक्त केला असेल, पण त्याचा शिवसेना म्हणून ती भूमिका आहे का, संबंध आहे का, तर अजिबात नाही. पण काल जर ती काय कोण म्हणते ॲक्शन रिॲक्शन कोणी करण्याचा प्रयत्न झाला असेल तर माझा त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे की तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचलात.
जर तुम्ही मर्दांची अवलाद असता तर समोर येऊन केला असतं. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात, लपून छपून, लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आईवडील वाट पाहतात, तुमची मुलंबाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. तेव्हा ह्या स्तरावर जर तुम्ही येणार असाल, कोणी येत असेल, अहमद शाह अब्दाली सुपाऱ्या दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ आपापसात निर्माण करण्यासाठी अहमद शाह अब्दालींनी दोन ते तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली आहे. हे प्रमुख नेते आहेत आणि या सुपाऱ्या कशा वाजवल्या जातात ते आपण काल पाहिलं, पण काही फरक पडत नाही. काल कार्यक्रम भगवा सप्ताहाचा उत्तम झाला. उद्धवजींनी जोरदार आपलं वक्तव्य केलं, भाषण केलं. आम्ही सगळ्या महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मिंदे मुख्यमंत्र्याला माहिती आहे. रिॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा दोन महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल. आणि महाराष्ट्र काय आहे हे दिसलं असतं. मराठी माणसामध्ये या मारामारा लावण्याचं काम दिल्लीचा अहमद शाह अब्दाली करतोय आणि त्याला काही लोक बळी पडले आहेत. त्यासाठी काही कोटी रुपयांची सुपारी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना दिलेली आहे आणि त्यांचं काम हे गेल्या काही काळापासून अशा प्रकारचे सुपाऱ्या घेऊन गोंधळ निर्माण करणं आहे, त्याचा वापर केला जातो. बोलिए, मॅटर फिनिश, फाईल क्लोज.
सर, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे, ठाणे में जिस तरीके से उद्धव साहब के काफिले पर नारियल फेंके गए, गोबर फेंके गए, जी।
हाँ बोलिए. काफिले पर काफिले पर वो भी रात के अंधेरे का फायदा लेकर छुपकर कोई किसी ने फेंका होगा. ये कोई हमला बिमला नहीं, हिम्मत नहीं है, जान बचाकर भाग गए. अगर सामने आते तो कुछ गलत हो जाता. तो मैं उनको हाथ जोड़कर नम्र विनंती करता हूं, आप ऐसा मत करिए. आपके घर में बच्चे हैं, बेटे हैं, माँ बाप है, बीवी है, उनकी चिंता करिए, हमें चिंता है. फिर ये इस प्रकार से ये इस प्रकार का अपराध फिर मत करिए, गड़बड़ हो जाएगी। कि आपको कोई करवा रहा है आपसे, और वो अम, वो अहमद शाह अब्दाली है दिल्ली का, जिसने बहुत बड़ी सुपारी दी है महाराष्ट्र में इस प्रकार से अराजकता फैलाने के लिए। तो आपको इस, आपका इस्तेमाल हो रहा है। आपके नेता सुपारी लेते हैं और चुप बैठते हैं और आपको एक दूसरे के खिलाफ लड़ाते हैं। ये ठीक नहीं है हमारे राज्य के लिए। करते रहिए आप, लेकिन आपका इस्तेमाल हो रहा है राजनीति में। ठीक है, बोलिए।
सर, जिस पार्टी के कार्यकर्ताओं ने ये किया, उनके नेता ने उनको शाबाशी भी दी है ये करने।
कौन नेता, नाम ले लो।
राज ठाकरे ने शाबाशी दी है।
वो क्या नेता है क्या?
मुख्यमंत्री भी कह रहे हैं एक्शन का रिएक्शन था ये।
अरे वो तो सब मिली जुली वाले सुपारीबाज है सभी। कौन से एक्शन, क्या हुआ? रात के अंधेरों में कोई फेंकता है, कोई देखता नहीं, सामने आइए ना। देखो, ये अहमद शाह अब्दाली के सुपारी है और ये सुपारी गैंग है सब लोग। मैं किसी पार्टी का नाम नहीं ले रहा हूं, लेकिन महाराष्ट्र में अराजकता फैलाने का ये काम हो रहा है। विधानसभा से पहले लोगों का ध्यान हटाना चाहते हैं और मैं इतना ही कहूंगा कि ये ठीक नहीं है। हमने हमारे पार्टी की तरफ से कभी भी राज ठाकरे जी के काफिले पर हमला नहीं किया है। वो हमारी पार्टी की भूमिका नहीं है। मैंने पहले भी स्पष्ट किया है। अगर देखो, नामर्दानी तो उसे कहते हैं, कोई अंधेरे में कोई फेंक देता है उसे शाबाशी दिया जाता है। मर्द हो तो सामने आकर करिए, छुपकर क्यों करते हो, डरते क्यों हो? इतना बड़ा काफिला होता है, पचास साठ गाड़ियां होती है, किसी गाड़ी पर कोई फेंक दिया किसी ने। और मुख्यमंत्री लॉ एंड ऑर्डर की जिम्मेदार है ना, तो मुख्यमंत्री इस प्रकार की भाषा करता है, गुंडागर्दी की भाषा करता है। आपके हाथ में सत्ता है, पुलिस है, इसलिए छोड़कर आइए, फिर दिखाता हूं।
मॅम, राज ठाकरे यांनी अभिनंदन केलं व्हिडिओ कॉल करून रात्री.
अरे सोडा हो, हे अहमद शाह अब्दालीचे सगळे सुपारीबाज लोक आहेत. कसलं अभिनंदन करायचं? काय मोठं मर्दानकी गाजवली या लोकांनी, कोणी काय गाजवली? मराठी माणूस एकमेकाच्या विरुद्ध लढतोय आणि अब्दाली अहमद शाह अब्दाली टाळ्या वाजवतोय तिकडे. चला, thank you, धन्यवाद.
Sir, Raj Thackeray Raj ठाकरेंनी Sanjay Sanjay Raut हे अ, शरद पवारांच्या
Hindenburg, Hindenburg, Hindenburg
सर, हिंडनबर्ग की रिपोर्ट पे बताइएगा।
अमंगल कार्यालयातील करवली आहेत असं राज ठाकरे बोलले.
सेबी के सेबी के चेयरपर्सन पर बड़ा आरोप लगा है अडानी के बाद।
हाँ,
हिंडनबर्ग की रिपोर्ट पर सेबी के अधिकारी पर आरोप लगा है, क्या
सर, चेयरमैन,
त्यांचे शेअर आहेत
कहेंगे इस पर?
सेबी चीफ के ऊपर आरोप लगा है,
हाँ, सेबी चीफ और उनके हस्बैंड पर अडानी के कंपनी में शेयर्स लेने का खुलासा किया है हिंडनबर्ग की नई रिपोर्ट।
त्यांच्यावरती मराठीमध्ये.
प्रधानमंत्री के ऊपर भी आरोप लगा है ना, उनके मित्र है, उन्हें मदद पहुंचाता है, तो प्रधानमंत्री ने इस्तीफा दिया।
क्या किया? अब जो सेबी उनके गैर व्यवहार की जांच कर रही है, उनके प्रमुख जो है माधवी बुच, उसके ऊपर आरोप लगा है कि उनकी इन्वेस्टमेंट है अडानी के कंपनी में और कुछ एविडेंस सामने, तथ्य सामने लाए हैं. तो ये देश और देश की वित्तीय संस्था और वित्तीय संस्था के जो में जो गलत काम हो रहा है उसके ऊपर जो नज़र रखती है वो संस्थाएं, वो यंत्रणाएं किस प्रकार से काम कर रही है और किस प्रकार से भ्रष्ट हो रही है, ये सामने आने के बाद भी अगर सरकार चुप बैठती है तो ये सरकार सबसे बड़ी भ्रष्ट है.
तर काँग्रेसने संस जे संयुक्त संसदीय समितीची मागणी केली आहे, असं ते काँग्रेसवाले म्हणतायत की सव ते अधिवेशन हे बारा ऑगस्टपर्यंतच होतं, ते नऊ तारखेलाच का गुंडाळलं?
इसीलिए कि ये सब मामला सामने आने वाला था.
मराठी, मराठी, मराठी.
बघा, हे हा जो सगळ्यात मोठा घोटाळा समोर येतो आहे, निवडणूक रोखे घोटाळ्यानंतर हा दुसरा हिंडनबर्ग घोटाळा, सेबीचे प्रमुख महिला आहेत ज्या माधवी बुच, ज्यांच्यावर <coughs> वित्तीय क्षेत्रामध्ये जे होणाऱ्या घोटाळ्यांवर लक्ष ठेवणं आणि तपास करणं ही ज्यांच्यावर जबाबदारी आहे, त्या प्रमुखच प्रधानमंत्र्यांच्या लाडक्या उद्योगपत्याशी पतीशी हातमिळवणी करतात, आर्थिक व्यवहार करतात, त्यात गुंतवणूक करतात. त्यांच्याकडून तुम्ही कोणती अपेक्षा करणार आहात?
काल ज्यावेळी मुख्य काल ज्यावेळी उद्धव ठाकरे यांनी दाढीवरून टीका केली, त्याच्यानंतर त्याच्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात याच दाढीने त्यांची गाडी खड्ड्यात घातलेली आहे.
त्याला सोडून द्यावं, झाला विषय तो. दाढी तुम्हाला दा असं कोण म्हणताय?
मुख्यमंत्री म्हणतात.
हा ठीक आहे, ती दाढीवर हात फिरवत बसा म्हणावं.
sir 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 एकच प्रश्न आहे.
Sir, Waqf board के मामले पे सब वक्फ बोर्ड का जो बिल आया था।
शरद पवारांच्या अमंगल शरद पवारांच्या अमंगल कार्यालयातील किरवली संजय राऊत आहेत असं राज ठाकरे बोलतायत.
काल काल उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर आंदोलन झालं सर.
काल संभाजीनगरमध्ये
काय म्हणतात ते?
शरद पवारांच्या अमंगल कार्यालयातील किरवली हे
काय
करवली.
करवली करवली हे संजय राऊत आहेत
करवली करवली
असतील ना.
आणि ही करवली उंबट उंबरवट्यावर बसूनच त्यांचं आयुष्य झिजवणार आहे असं राज ठाकरे म्हणतायत.
काल संभाजीनगरमध्ये.
तुम्ही कुठे आहात? आम्ही सुपाऱ्या तर घेत नाही ना कोणाच्या. मी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एक निष्ठावान शिवसैनिक आहे, त्यांनाही माहिती आहे, हे त्यांनाही माहिती आहे, हे ते सुद्धा मान्य करतील. आणि निष्ठेने राहणं एका पक्षाबरोबर हे काही लोकांच्या पोटात दुखत असेल तर तो त्यांचा प्रश्न. विषय राहिला माननीय शरद पवार साहेबांचा. शरद पवार या देशातले ज्येष्ठ नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, कृषी, सामाजिक, आर्थिक क्षेत्रातले सगळ्यात मोठे जाणकार आहेत, मार्गदर्शक आहेत. तर तुम्ही त्यांच्याविषयी तुमच्या मनात ही भावना असेल, कधी काळी तुम्ही त्यांचे उंबरठे झिजवत होता ते विसरलात. कधी काळी तुम्ही त्यांची उंबरठे झिजवत होतात, त्यांच्या उंबरठ्यावर बसवत होतात जाऊन, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
फार बोलायला लावू नका. आपण काय आहोत हे दोघं हे दोघांना एकमेकांना माहिती आहे.
आरक्षणाच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे जातीचं राजकारण करतायत, हा पण त्यांचा आरोप आहे.
काल काल काही मुस्लिम समाजाच्या लोकांनी मातोश्रीच्या बाहेर आंदोलन केलं, कारण की वक्फ बोर्डावरून आपण त्या त्या संदर्भात आपली भूमिका काय आहे?
बघा, हे वक्फ बोर्डाचा विषय वक्फ बोर्डाचा विषय जो म्हणता आपण, अजून ते बिल यायचं आहे. ते बिल आता अधिक चर्चेसाठी जे पी सीकडे गेलं आहे. जे बाहेर आंदोलन करतायत तेही सुपारीबाज लोक आहेत. हे एम I एमचे लोक होते आणि एम I एमच्या प्रमुखाकडे सगळ्यात जास्त ती प्रॉपर्टी आहे वक्फ बोर्डाची. तुम्हाला माहिती आहे का? ती प्रॉपर्टी कदाचित जाईल या भीतीनं ते आंदोलन करत. Thank you.